भाजपचे उत्तर मुंबई मतदारसंघातले उमेदवार पियूष गोयल यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. देवदर्शन करून त्यांनी मिरवणूक काढत शक्ती प्रदर्शन केलं. उत्तर मुंबईच्या विकासात मोलाचं योगदान देऊ असं पियूष गोयल यावेळी म्हणाले.
उत्तर मुंबई को उत्तम मुंबई बनाऊंगा और देश की विकास यात्रा जो माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में तेजी से आगे बढ़ रही है, जो भारत एक विकसित भारत 2047 तक एक समृद्ध भारत बनने के अमृत काल के कार्य में जुटा हुआ है, वैसे ही महाराष्ट्र, मुंबई और उत्तर मुंबई इस विकास यात्रा का अग्रिम हिस्सा बनेगा और तेज गति से अब उत्तर मुंबई में नए नए प्रयोग होंगे, नए विकास की धारा बहेगी.
भाजपच्या बांसुरी स्वराज यांनीही नवी दिल्ली मतदारसंघात अर्ज भरला. अर्ज भरायला जाण्यापूर्वी त्यांनी शक्ती प्रदर्शन करत रोड शो केला. भाजपचे ज्येष्ठ नेते हरदीप सिंग पुरी रोड शोमध्ये सहभागी झाले होते. कल्याण मतदारसंघाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनीही आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यावेळी उपस्थित होते.
दिखा रही है, वो दिखा रही है कि मशाल इस बार जाने वाली है संसद में.
काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आज उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून त्यांनी आपला अर्ज दाखल केला. यावेळी खेरवाडी जंक्शन ते मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत त्यांनी रोड शो काढत शक्ती प्रदर्शन केलं. तर मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय दीना पाटील यांनीही आज महाविकास आघाडीच्या वतीने आपला अर्ज दाखल केला.
सर्व मित्रपक्ष मिळून चांगला काम करतोय आम्ही. आम्हाला लवकर आदेश आले होते, त्यामुळे आम्ही घराघरात जाऊन प्रचार केलेला आहे आणि आज जो लोकांचा प्रतिसाद बघितला आहे त्यामुळे चांगल्या प्रकारे आम्ही चांगल्या मताधिक्याने जिंकू याचा विश्वास आहे.
महाविकास आघाडीच्या धुळे मतदारसंघाच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनीही आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपचे हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी इंडी आघाडीला विजयी करणं गरजेचं आहे, त्यामुळे डॉक्टर शोभा बच्छाव यांना मतदान करून विजयी करावं असं आवाहन यावेळी उपस्थित काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे.